नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, दीपक तांबोळी लिखित Katha Manuskichya या कथासंग्रहात सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही लघुकथा आपण ऐकत आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया, जिचं नाव आहे बक्षीस. सकाळची वेळ. शिल्पानं भाजी बाजाराच्या कडेला गाडी लावायला ड्रायव्हरला सांगितलं आणि गाडीतून उतरून ती एका भाजीच्या गाडीकडे निघाली. तिला असं सकाळी भाजी घ्यायला फार आवडायचं. कलेक्टर झाल्यापासून तिला वेळ फार कमी मिळायचा, पण जमेल तेव्हा ती भाजी आणायला निघायची. भाजीच्या गाडीवर एक 9-10 वर्षाची गोड चेहऱ्याची मुलगी बसली होती. भाजी घेऊन शिल्पानं तिला पर्समधून पैसे दिले. तेवढ्यात फोन वाजला. तशी मोबाईलवर बोलता बोलता ती आपल्या गाडीकडे आली. बोलणं संपल्यावर ती गाडीत बसणार तेवढ्यात तिला मागून कोणीतरी स्पर्श केल्यासारखं जाणवलं. चमकून तिनं मागे वळून पाहिलं तर भाजीवाली मुलगी उभी होती. काय झालं? पैसे तर दिलेत ना मी तुला? त्या मुलीनं काही न बोलता पर्स पुढे केली. तुमची पर्स गाडीवर राहिली होती. शिल्पानं ती पर्स हातात घेतली आणि पाहिलं. पैसे, क्रेडिट कार्ड, बँकेचे कार्ड सर्व जागच्या जागी होती. तिला त्या मुलीच्या इमानदारीचं कौतुक वाटलं. Thanks बेटा, काय नाव तुझं? सोनाली. तेवढ्यात फोन वाजला आणि शिल्पा बोलता बोलता गाडीत बसली. त्या मुलीनं दूर जाणाऱ्या गाडीकडे क्षणभर बघितलं आणि मग ती आपल्या गाडीकडे निघाली. संध्याकाळी ऑफिसमधून परत आल्यावर चहाचे घोट घेता घेता शिल्पाला त्या भाजीवाल्या मुलीची आठवण झाली आणि दुसऱ्या क्षणाला तिला तिचा भूतकाळ आठवला. होय, असंच तर घडलं होतं तिच्या बाबतीत आणि तिच्या इमानदारीचं जे बक्षीस तिला मिळालं होतं त्यामुळेच तर ती इथपर्यंत पोहोचली होती. सगळा जीवनपट शिल्पाच्या डोळ्यासमोरून सरकू लागला. 18 वर्षापूर्वीची ती गोष्ट. शिल्पा तेव्हा पाचवीत होती. दुपारची वेळ. शाळा आटपून शिल्पा आपल्या घराकडे चालली होती. चालता चालता अचानक तिला आपल्या पायानं काहीतरी उडाल्याचं जाणवलं. पुढे जाऊन पाहते तर एक पाकीट पडलेलं दिसलं. उत्सुकतेनं तिनं ते उचललं आणि उघडून पाहिलं. नोटांनी गच्च भरलेलं होतं ते पाकीट. तिचं हृदय धडधडू लागलं. आजच शाळेत बाई सांगत होत्या, इमानदारीचं फळ गोड असतं म्हणून. ते पाकीट तिथंच टाकून द्यावं असं तिला वाटू लागलं. काय करावं आणि काय नाही या संभ्रमात तिनं आजूबाजूला पाहिलं. एक माणूस आपल्या आलिशान कारला टेकून फोनवर बोलत होता. नक्कीच नक्कीच त्याचंच असावं हे पाकीट. शिल्पा विचारातच त्याच्याजवळ पोहोचली. त्याच्या हाताला स्पर्श करून तिनं त्याचं लक्ष वेधून घेतलं. काय आहे? बोलण्यात व्यत्यय आल्यामुळे त्यानं थोडं चिडूनच विचारलं. हे पाकीट तुमचं आहे? शिल्पानं पाकीट पुढे करत विचारलं. पाकीट पाहून तो चमकला. झटकन त्याचा हात पॅन्टच्या मागच्या खिशाकडे गेला. हो हो, माझंच आहे ते. कुठं सापडलं? त्या तिथं पडलं होतं. शिल्पा पाकीट सापडलेल्या जागेकडे बोट दाखवत म्हणाली.
त्यानं पाकीट उघडून पाहिलं. सगळं जागच्या जागी असलेलं पाहून एक दीर्घ निश्वास सोडला. तेवढ्यात मागून दुसऱ्या गाडीचा हॉर्न वाजला. त्या माणसानं पटकन पाकीट खिशात कोंबलं आणि गाडीत बसून गाडी पुढे नेली. शिल्पाही आपल्या रस्त्यानं पुढे निघाली. घरी पोहोचताना शिल्पा खूप आनंदात होती. आपल्या इमानदारीचा तिला अभिमान वाटत होता. घरी जाऊन कधी एकदा आईला ती ही घटना सांगते असं तिला झालं होतं. ती घरी आली तेव्हा आई चुलीवर पोळ्या करत होती. तिचं ते झोपडपट्टी वजा घर धुरानं भरलं होतं. शिल्पानं दप्तर एका बाजूला टाकून आईला मोठ्या अभिमानानं झालेली घटना सांगितली. तिला वाटलं आई तिला शाबासकी देईल, पण पोळ्या करणं सोडून आई उठली आणि शिल्पाला धरून हातातल्या लाटण्यानंच तिला मारू लागली. कार्टे, इथे खायला काही नाही आणि तू हातातली लक्ष्मी फेकून दिली. काय गरज होती तुला ते पाकिट परत करायची? टाकून द्यायचं होतं ना आपल्या दप्तरात. तुझ्यावर कोणाला संशय आला असता? बोलता बोलता आई शिल्पाला मारत होती. शिल्पा जोरजोरात रडत होती. आईला नको ना मारू आई अशी विनवण्या करत होती. आईच्या हातातल्या बांगड्या फुटल्या तेव्हाच कुठे शिल्पाची सुटका झाली. संध्याकाळी तिचा बाप दारू पिऊन आला. शिल्पाचा रडवलेला चेहरा पाहून त्यानं काय झालं म्हणून विचारलं. शिल्पा काही बोलायच्या आतच तिच्या आईनं सगळी कहाणी त्याला सांगितली. शिल्पाला वाटलं बाप तरी तिला सहानुभूती दाखवेल, पण त्यानं तिच्याच दप्तरातली पट्टी काढून तिला मारायला सुरुवात केली. सोबतीला शिव्या होत्याच. शिल्पाला मारणं चालू असताना तिचा लहान भाऊ एका कोपऱ्यात थरथर कापत रडत होता. इमानदारी दाखवली की काय होतं याची जणू शिकवणच त्याचे आईबाप त्याला देत होते. शिल्पाला मारून थकल्यावर तिचा बाप दारूच्या नशेत बडबडत बसला. मार खाऊन थकलेली शिल्पा न जेवताच झोपून गेली. दुसऱ्या दिवशी झालेली घटना शिल्पानं शाळेतल्या मैत्रिणींना सांगितली. तिच्यासारख्याच झोपडपट्टीत राहणाऱ्या त्या मुली. त्यांनी शिल्पालाच दोषी ठरवलं. 2 दिवसांनी संध्याकाळी शिल्पा आपल्या झोपडपट्टीत गृहपाठ करत असताना तिला बाहेर गाडी थांबल्याचा आवाज आला. पाठोपाठ दारावर टकटक ऐकू आली. तिची आई दार उघडून बाहेर गेली. शिल्पा, बाहेर ये, हे कोण आलेत बघ. धडधडत्या छातीनं शिल्पा बाहेर आली. समोर एका आलिशान कारजवळ एक माणूस उभा होता. होय, तोच तो माणूस ज्याने तिला पाकिट उचलून दिलं होतं. तिला पाहून तो हसला. हीच ती मुलगी, तो शिल्पाच्या आईला म्हणाला. बेटा, त्या दिवशी तुला thank you म्हणायचं आणि तुला बक्षीस द्यायचंच राहून गेलं. बोल, काय पाहिजे तुला? शिल्पा भांबावली. काय बक्षीस मागावं हे तिला काही कळेना. आईस्क्रीम चालेल? हो हो हो, आईस्क्रीम, मला पाहिजे आईस्क्रीम. शिल्पाच्या आधी तिचा भाऊ बाहेर आला आणि आनंदाने ओरडला. शिल्पानंही मग मान डोलावली.
चला तर मग बसा गाडीत. त्या आलिशान गाडीत बसायच्या कल्पनेनंच दोघं हुरळून गेले आणि पटकन गाडीत जाऊन बसले. शिल्पाच्या आईनं नाराजीनंच त्याच्याकडे पाहिलं. या आईस्क्रीमऐवजी या शेटजीने 500-1000 बक्षीस म्हणून दिले असते तर साचलेली उधारी कमी तरी करता आली असती, असं तिला वाटून गेलं. शेटजीने त्या दोघांना अगोदर भेळ पाणीपुरी खाऊ घातली, मग नंतर पोट भरून आईस्क्रीम दिलं. ते घरी परत आले तेव्हा शिल्पाचा बाप घरात बसला होता. एका मोडक्या खुर्चीवर शेटजीही बसले. तुमची मुलगी खूप हुशार आहे आणि इमानदारही. आता गाडीत बसल्या बसल्या मी तिला बरेच प्रश्न विचारले. खूप छान उत्तरं दिलीत तिनं. मला वाटतं तुम्ही तिला एखाद्या चांगल्या शाळेत टाकावं. शेटजी, आम्हाला बांधकामावर मजुरी करणारी माणसं आम्ही. आम्हाला ते कसं परवडणार? शिल्पाचा बाप हात जोडून म्हणाला. तुम्ही काही काळजी करू नका. ते काम माझ्याकडेच लागलं. तिच्या सर्व शिक्षणाचा खर्च मी करेन. मात्र एक गोष्ट, तिला या वस्तीवर ठेवता येणार नाही. आपण तिला हॉस्टेलवर ठेवू. त्याचाही खर्च मीच करेन. शिल्पाच्या बापाला हायसं वाटलं. खाणारं एक तोंड कमी होणार होतं. तो म्हणाला, मग तर आम्हाला काहीच अडचण नाही. पोरीचं भलं होतंय त्यातच आमचं सुख. शेटजींनी चक्र फिरवली. नगरपालिकेच्या शाळेतून शिल्पा उच्चभ्रूच्या शाळेत गेली. फाटके कपडे आणि तुटक्या चपलांच्या जागी कोरा करकरीत युनिफॉर्म आणि चकचकीत बुटं आली. नवी कोरी पुस्तकं, आधुनिक स्कूल बॅग आली. त्या इंग्लिश बोलणाऱ्या मुलांमध्ये गरीब शिल्पा अवघडून बावचळून गेली. ती झोपडपट्टीतली आहे हे कळल्यावर बाकीची मुलं मुली तिला टोमणे मारायचे, टिंगलटवाळी करायचे. शिल्पा कोपऱ्यात जाऊन मग रडत बसायची. हे प्रकार तेव्हाच थांबले जेव्हा वार्षिक परीक्षेत शिल्पा वर्गातून पहिली आली. त्यानंतर शिल्पानं मागे वळून पाहिलं नाही. सातवीत स्कॉलरशिप मिळवून तिनं शेटजीवरचा आपला भार थोडा हलका केला. दहावीच्या परीक्षेत ती जिल्ह्यात पहिली आली. तेव्हा तिच्या आईवडिलांसोबतच शेटजींनाही खूप आनंद झाला. एका नामांकित कॉलेजमध्ये त्यांनी तिचा प्रवेश करून दिला. बारावीत तर शिल्पानं कमालच केली. राज्यात ती पहिली आली. ते कळताच शेटजींनी तिला मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेण्याविषयी सुचवलं. पण तिला IAS करायचं होतं. तिचा निर्णय ऐकून शेटजींनी तिला विरोध केला नाही. पदवी मिळाल्यावर शिल्पानं UPSCचा अभ्यास सुरू केला. कोणतेही कोचिंग क्लासेस न लावता ती पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झाली. एका झोपडपट्टीत राहिलेली <clears throat> मुलगी कलेक्टर झाली. निकाल कळल्यानंतर शेटजी तिला सन्मानानं आपल्या घरी घेऊन गेले. त्यांचा आलिशान बंगला पाहून तिचे डोळे दिपून गेले. बंगल्यापेक्षाही विशाल असलेल्या त्यांच्या मनानं शिल्पा भारावून गेली. शेटजींनी तिची सगळ्या परिवाराशी ओळख करून दिली.
शिल्पा माझी मुलगीच आहे, असे ते सारखे म्हणत असताना शिल्पाला अश्रू अनावर होत होते. तिच्या इमानदारीचं केवढं मोठं बक्षीस शेटजींनी तिला दिलं होतं. तिच्या कलेक्टर बनण्याच्या आनंद प्रित्यर्थ शेटजींनी अख्ख्या झोपडपट्टीला जेवण दिलं. शिल्पाच्या आईवडिलांच्या तर आनंदाला पारावारच उरला नव्हता. एक मुलगी शिकली की घरादाराचा स्वर्ग बनवते, हे शिल्पानं सिद्ध केलं. नोकरीला रुजू झाल्यानंतर एका वर्षातच तिनं आईवडील आणि भावाला झोपडपट्टीतून बाहेर काढून एका चांगल्या घरात हलवलं. भावाला चांगल्या कॉलेजमध्ये घातलं. वयस्कर वडिलांना मजुरी सोडायला लावून दुकान उघडून दिलं. सकाळी शिल्पा परत बाहेर निघालेली पाहून तिच्या पोलीस अधीक्षक असलेल्या नवऱ्याला आश्चर्य वाटलं. आज परत सकाळी कुठे? त्यानं विचारलं. काल माझी पर्स इमानदारीनं परत करणाऱ्या त्या मुलीला आयुष्यभराचं बक्षीस द्यायला निघाले. हे सांगताना शिल्पाच्या चेहऱ्यावर आनंदासोबतच एक ठाम निश्चय दिसत होता. मित्रांनो, दीपक तांबोळी लिखित ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असणार. अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.